शाहूवाडी तालुक्यातील एकशे तेहतीस महसुली गावात आणि शासकीय कार्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. विविध उपक्रमांनी डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. शाहूवाडी पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करून शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी त्यांना अभिवादन केलं. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं बुद्धवंदना घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी भारतीय महासभेचे सुरेश कांबळे, आरपीआयचे विश्वास कांबळे, शामराव कांबळे, आनंदराव कामत, विजय कांबळे, राजू डोंगरे, सुदाम कांबळे, प्रकाश कांबळे, डॉक्टर पंचरत्न कांबळे, संजय नलवडे, दत्ता कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केलं. शाहूवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी आनंदा सुतार, बांधकाम विभागाचे डी एस कांबळे, मंगेश कुडवे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. मलकापूर इथल्या सिद्धार्थनगर इथं माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. तालुक्यातील एकशे तेहतीस महसुली गावं शैक्षणिक संस्थेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली.